सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
एकनाथजी शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. स्वर्गीय सुरेश भाऊ गोरेंचा.
चाकण नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण राजकीय घडामोडींना वेग आला आहे. प्रभाग क्रमांक एक मधून राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक विशाल कालिदास नायकवाडी व त्यांच्या पत्नी जयश्री विशाल नायकवाडी, प्रभाग क्रमांक तीन मधून अनिल लोहकरे, प्रभाग क्रमांक अकरा मधून शशिकांत जाधव व त्यांच्या पत्नी स्मिता शशिकांत जाधव, तसेच प्रभाग क्रमांक सहा मधून स्वाती संतोष लेंडघर यांनी शिवसेना शिंदे गटमध्ये जाहीर प्रवेश केला. यामुळे काही प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चाकण शहरात फटका बसला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांच्या लोकाभिमुख नेतृत्व शैलीवर आणि विकासाभिमुख कार्यपद्धतीवर पूर्ण विश्वास व्यक्त करत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य नितीन गुलाबराव गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रवेश सोहळा उत्साहात पार पडला. या प्रवेशामुळे आगामी चाकण नगरपरिषद निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाची ताकद लक्षणीयरित्या वाढली असून पक्ष संघटनाला भक्कम बळ मिळाले आहे. नवीन सदस्यांनी जनतेच्या सेवेसाठी आणि चाकणच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहण्याची प्रतिज्ञा व्यक्त केली.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.